सोनं चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी अखेर सोन्याने मोठा दिलासा दिला, कारण की आता सोने व चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी मोठा आणि आनंदाचा निर्णय सोन्याने दिला आहे. बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट व अठरा कॅरेट सोन्यामध्ये अखेर मोठा आणि महत्त्वपूर्ण असा भावामध्ये बदल झाला असून दोन हजार पंचवीस साली सोन्याने मोठी धडाकी घेतली होती. नागरिकांनी चिंतित होते की सोन्याचा भाव कमी होणार की जास्त होणार, परंतु आता सोन्याने चांगलाच मोठा दिलासा नागरिकांना दिलेला आहे, कारण की आता सोन्याचा भाव पूर्णपणे कमी झालेला आहे. म्हणजेच की आता तीस ते पस्तीस हजारपर्यंत सोन्याचा भाव कमी होणार असल्याची माहिती सराफा बाजार बघा यामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता पूर्णपणे सोन्याचा भाव कमी होण्याची दाट शक्यता अखेर वर्तवण्यात आलेली आहे. सोन्याचा बाजारभावामध्ये आता वाढ झालेली आहे की कमी झालेली आहे असं चिंतित असलेल्या सर्व नागरिकांना चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता बावीस कॅरेट सोनं असेल किंवा चोवीस कॅरेट असेल किंवा अठरा कॅरेट सोन्याचे ताजेच भाव आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत व भाव कमी झालेले आहेत का तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव तेरा हजार पाचशे ते तेरा हजार नऊशे पर्यंतचा दर आता सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता हे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आता पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे बघा, बावीस कॅरेट सोन्याचे भाव सरासरी पाहायला गेलं तर बारा हजार तीनशे ते बारा हजार सातशे प्रति ग्रॅमपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जे सोने खरेदी करणारे ग्राहक आहेत, म्हणजेच की ज्यांना आवड आहे सोने खरेदी करणार करण्याची, त्यांना चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे, कारण की आता सोन्याचा भाव दोन ते तीन हजार रुपयेपर्यंतचा कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यानंतरचं बघा, अठरा कॅरेट सोन्याचं लगभग म्हणजेच की आता भाव दहा हजार शंभर ते दहा हजार चारशे रुपयेपर्यंतचा भाव मिळत असल्याची माहिती मिळत आहे. बघा, यामध्ये बघा दहा ग्राम सोन्याची किंमत म्हणजेच की आता चोवीस कॅरेट सोन्याची किंमत बघू शकता एक लाख पस्तीस हजारपर्यंतच्या जवळपास पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे बघा, बावीस कॅरेट सोन्याची किंमत पाहायला गेलं तर एक लाख तेवीस हजारपर्यंतची किंमत बावीस कॅरेट सोन्याची पाहायला मिळत आहे. हे हे भाव सद्यस्थितीला पाहायला गेलं तर पुणे आणि मुंबई, दिल्ली या मोठ्या शहरामधील सराफा बाजारामधले भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता सोने व चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी चांगलाच मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता सोन्याचा भाव कमी होण्याची दाट शक्यता आता सराफा बाजारामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेत आपण जर सोने व चांदी खरेदी करणारा इच्छुक असाल तर तुमच्यासाठी चांगलाच मोठा दिलासा पाहायला मिळत आहे, कारण की आता दोन ते तीन हजारापर्यंतचा सोन्याचा भाव आता कमी होण्याचं चित्र सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता सराफा बाजारामध्ये मोठा आणि महत्त्वपूर्ण असा भाव बाजारभाव पाहायला मिळत आहे. म्हणजेच की भाव कमी झाल्याचे चित्र आता सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. सराफा बाजारामध्ये मोठी खळबळजनक बातमी समोर आलेली असून आता सराफा बाजारातील चित्र आता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता चोवीस कॅरेट सोने जर तुम्ही खरेदी करायचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस साली तुमच्यासाठी मोठं चांगलंच आणि आनंदाचं साल पाहायला मिळणार आहे. कारण की आता दोन हजार पंचवीसमध्ये सराफा बाजारामध्ये सोन्याने मोठी धडाकी घेऊन भाव हे जास्त झाले असल्याने आता दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव हे कमी होण्याची शक्यता, दाट शक्यता असं सराफा बाजारामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर आपण सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस हे साल तुमच्यासाठी चांगलंच महत्त्वपूर्ण साल असं पाहायला मिळणार आहे. कारण की आता सोने व चांदीच्या दरामध्ये आता जी तेजी होती ती तेजी आता मंदावलीचं गतिस्थितीला पाहायला मिळत आहे. कारण की आता सोने आणि चांदी पूर्णपणे कमी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बघा, आजचा सोन्याचा भाव पूर्णपणे आता बघू शकता, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव पाहायला गेलं तर तेरा हजार पाचशे ते तेरा हजार नऊशे पर्यंतचा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आपण जर सोने खरेदी करणारे व तुम्हाला सोन्यामध्ये आवड असणारे असणारे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. कारण की आता सराफा बाजारामध्ये चांगलाच मोठा दिलासा मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण की आता चोवीस कॅरेट सोन्यामध्ये बघा तेरा हजार पाचशे ते तेरा हजार नऊशे इतकी किंमत सराफा बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजेच की बावीस कॅरेट सोन्याची किंमत पाहायला गेलं तर बारा हजार तीनशे ते बारा हजार सातशे बघू शकता, बारा हजार तीनशे ते बारा हजार सातशे इतकी रक्कम पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आपण जर सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी मोठीच दिलासा देणारी बातमी समोर येणार आहे. कारण की आता सोन्याचा भाव पूर्णपणे कमी होण्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण की आता सराफा बाजारामध्ये मोठी घडामोड पाहायला मिळत आहे. आपण जर सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस हे साल तुमच्यासाठी चांगलंच दिलासा देणारं साल पाहायला मिळणार आहे. कारण की आता सोन्याच्या भावामध्ये गती ही मंदावताना दिसणार असल्याचे चित्र सराफा बाजाराच्या जो दिनक्रम आहे त्याच्यावरून कळत आहे. म्हणजेच की आपण जर दोन हजार सव्वीसमध्ये सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस हे साल तुमच्यासाठी चांगलंच दिलासा देणारं साल, म्हणजेच की तुम्हाला चांगलंच सोनं हे स्वस्तात पडण्याचं साल असं पाहायला मिळत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला व तुम्हाला सोने चांदी व महत्त्वपूर्ण असे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून टाका.